नमस्कार, trading shala Swarup या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की मार्केटमध्ये ऑर्डरचे कोणते कोणते टाईप्स असतात किंवा ऑर्डर कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात, आपण हे समजून घेणार आहोत. मार्केटमध्ये ऑर्डरचे कोणते कोणते टाईप्स असतात, एक म्हणजे market order, दुसरा आहे limit order, ओके. तिसरा जो आपला टाईप आहे तो आहे stoploss order, okay. Stoploss ऑर्डरमध्ये पण दोन टाईप्स असतात, एक म्हणजे स्टॉपलॉस लिमिट आणि एक असतो स्टॉपलॉस market order. ती चौथा आहे जो टाईप तो आहे म्हणजे कव्हर ऑर्डर, ओके. पाचवा जो आपला टाईप आहे तो after market order, सहावा जो आहे तो जी टी टी ऑर्डर आणि सातवा जो आहे जो मी स्वतः कधी यूज नाही केला आहे, पण मी तुम्हाला थोडंफार त्याच्याबद्दल सांगतो. इवन मी after market order पण कधी प्लेस नाही केली. सातवा जो टाईप आहे तो आहे आईसबर्ग आणि बास्केट ऑर्डर, ओके. हे एवढे सगळे मार्केटमध्ये ऑर्डरचे टाईप्स असतात. सो त्याच्याविषयी आपण थोडी थोडी माहिती घेऊ की ते कसे प्लेस करायचे असतात. मी तुम्हाला Zerodhaवरती पण दाखवून देईन, ओके. तर पहिली जी आपली ऑर्डरचा टाईप आहे तो आहे market order, ओके. याच्या नावातच सांगितलंय market order म्हणजे काय, मार्केटमध्ये जी आत्ता करंट प्राईस आहे त्या प्राईसमध्ये आपण आपली ऑर्डर घेत असतो, ओके. म्हणजे तिथं आपण एखादी स्पेसिफिक प्राईस न मेन्शन करता मार्केटमध्ये जी करंट प्राईस चालू आहे त्या प्राईसमध्ये आपण तो स्टॉक्स घेत असतो, ओके. आता तुम्हाला मी इथं दाखवतो Zerodhaवरती. समजा आपण आता Zerodhaला गेलो, ओके. इथं आता इन्फीचा आपला इन्फोसिस जी कंपनी आहे त्याचा मी स्टॉक्स इथं ॲड करून ठेवला आहे, ओके. आणि जर तुम्ही इथं बाय करायला गेलात, बाय करायला गेल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की एक असतं इंट्राडे आणि एक असतं लाँग टर्म, ओके. आता इंट्राडे म्हणजे काय, तर M I S order, okay. म्हणजे जेव्हा इंट्राडेची ऑर्डर म्हणजे काय, ती एका दिवसापुरती व्हॅलिड राहते, ओके. म्हणजे ज्यावेळी मार्केट क्लोज होईल, एकतर तुम्हाला ती ऑर्डर कॅन्सल करावी लागते किंवा क्लोज एक्झिट करावी लागते किंवा मार्केट स्वतःहून तुमचा जो ब्रोकर आहे तो स्वतःहून ती ऑर्डर स्क्वेअर ऑफ करतो, ओके. सो याला म्हणतो आपण इंट्राडे ऑर्डर, ओके. आणि याच्यामध्ये जो सेकंड टाईप आहे तो आहे लाँग टर्म ऑर्डर, ओके. तर लाँग टर्म ऑर्डर म्हणजे काय, जी आपण एका दिवसापेक्षा जास्त दिवस आपण ती ठेवू शकतो, ओके. सो त्याला आपण म्हणतो लाँग टर्म ऑर्डर, ओके, किंवा सी एन सी असं म्हणतात, ओके. तर याच्यामध्ये जर तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये टाईप आहेत market order, ओके. तो पहिला जो आपल्याला टाईप बघायचा आहे तो आहे market order, जो दोन्हीकडे ॲप्लिकेबल आहे, लाँग टर्ममध्ये पण ॲप्लिकेबल आहे आणि इंट्राडेमध्ये पण ॲप्लिकेबल आहे. तुम्ही इथं पाहू शकता market order, ओके. सो आता इन्फोसिसची करंट प्राइस काय आहे तर सोळाशे एक्केचाळीस रुपये, ओके. तुम्ही जर इथं market order प्राइस केला तर समजा आता आता मार्केट बंद आहे, पण जर आता मार्केट चालू असतं तर मार्केटमध्ये जी सध्या प्राइस चालू आहे त्या प्राइसला तुमची ऑर्डर प्लेस झाली असती, ओके.
आणि याच्यामध्ये कसं आहे, इंट्राडेमध्ये तुम्हाला मार्जिन मिळतं, आपल्याला फाईव्ह एक्सचं फाईव्ह एक्सचं मार्जिन मिळतं. ओके, सो सोळाशे एकेचाळीसची प्राईस जर आपल्याला लाँग टर्ममध्ये जर घ्यायचा झाला हा स्टॉक्स, तर त्या त्याला आपल्याला जेवढी प्राईस आहे तेवढ्या प्राईसमध्ये तो घ्यावा लागतो. ओके, पण जर आपल्याला इंट्राडेमध्ये घ्यायला गेलो तर आपल्याला मार्जिन मिळते. ओके, सो ती मार्जिन किती आहे, तर इथं तुम्हाला फक्त तीनशे अठ्ठावीस रुपये द्यावे लागतील एक स्टॉक घ्यायला. ओके, सो तुमच्याकडे जेवढा फंड आहे किंवा जेवढा तुमचा रिस्क रिवॉर्ड रेशो आहे त्याच्यानुसार तुम्ही तुमची पोझिशन ठरवू शकता जर तुम्ही इंट्राडेमध्ये ट्रेडिंग करत असाल तर. ओके, आणि जर लाँग टर्ममध्ये असेल तर लाँग टर्ममध्ये पण सेम market order तुम्ही प्लेस करू शकता. तर याच्यामध्ये कसं आहे की जी मार्केटमध्ये आत्ता प्राईस चालू आहे त्या प्राईसमध्ये तुमची ऑर्डर प्लेस होते. ओके, सो तुम्ही इथं बाय केल्यानंतर तुमची ऑर्डर तुम्हाला इथं दिसते पोझिशनमध्ये. ओके, सो जर तुम्ही इंट्राडे करत असाल तर ती तुम्हाला इथं दिसेल. इवन तुम्ही लाँग टर्म जरी करत असाल तरी तुम्हाला त्या दिवशी इथं दिसते, नेक्स्ट डे ती होल्डिंगमध्ये चालली जाते लाँग टर्मच्या केसमध्ये. ओके, हे मी थोडी तुम्हाला डिटेल किंवा एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत आहे. ओके, सो जो आपला पहिला टाईप आहे तो आहे market order, ज्याच्यामध्ये आपण आपली जी ऑर्डर प्लेस करतो ती ऑर्डर मार्केटमध्ये जी सध्या प्राईस चालू आहे त्या प्राईसनुसार प्लेस होते. आता जो सेकंड आपला जो टाईप आहे तो आहे म्हणजे limit order. ओके, आता लिमिट ऑर्डरमध्ये कसं आहे तर तर लिमिट ऑर्डरमध्ये का आहे, जर तुम्हाला एखादा स्टॉक बाय किंवा सेल करायचा असेल, म्हणजे जर तुमच्याकडे ऑलरेडी एखादा एखादा नवीन तुम्हाला स्टॉक बाय करायचा असेल तर रॅदर दॅन तुम्ही market order प्लेस न करता तुम्ही एका स्पेसिफिक प्राईसमध्ये तिथं limit order प्लेस करू शकता. ओके, म्हणजे समजा शंभर रुपये समजा त्या स्टॉकची प्राईस चालू आहे. ओके, पण तुम्हाला असं आहे की अजून थोडंसं खाली येऊ दे मगच मी बाय करेन. सो तुम्ही तिथं limit order प्लेस करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही एक्सप्लिसिटली किंवा स्वतःहून तिथं तुम्ही प्राईस मेन्शन करू शकता नव्वद रुपये. सो जेव्हा पण कधी प्राईस त्या नव्वद रुपयाला पोहोचेल तेव्हा तुमची तिथं ती ऑर्डर एक्झिक्यूट होईल. ओके, आणि मग तुम्हाला नव्वद रुपयाच्या आसपास तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे स्टॉक्स येऊन जातील. ओके, सो आपण बाईंग आणि सेलिंग दोन्ही पण करू शकतो लिमिट ऑर्डरमध्ये. सो याच्यामध्ये कसं आहे की समजा आता याच्यामध्ये आपण पुन्हा बाईंगमध्ये गेलो. ओके, आणि बाईंगमध्ये गेल्यानंतर समजा आपल्याला इथं मार्केट, आपला जो पहिला टाईप होता तो आहे market order, सेकंड टाईप जो आहे तो limit order. तर लिम मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता इथं तुम्ही मार्केटमध्ये प्राईस मेन्शन नाही करू शकत, पण लिमिटमध्ये तुम्ही प्राईस मेन्शन करू शकता, राईट. सो समजा आता त्याची प्राईस किती आहे, सोळाशे एकेचाळीस रुपये आहे. सो मला समजा सोळाशे जेव्हा तीसला प्राईस येईल तेव्हाच माझा ऑर्डर प्लेस होऊ दे असं मी तिथं टाकू शकतो. किंवा एखादा ब्रेकआउट आहे मार्केटमध्ये, समजा सोळाशे पन्नासला ब्रेकआउट आहे, जेव्हा मार्केट सोळाशे पन्नास क्रॉस होईल तेव्हाच माझी ऑर्डर प्लेस झाली पाहिजे, त्या केसमध्ये पण तुम्ही इथं limit order प्लेस करू शकता. ओके, आणि सेम तुम्ही इंट्राडेमध्ये पण आणि लाँग टर्ममध्ये दोन्हीकडे तुम्ही limit order place करू शकता. ओके, सो लिमिट ऑर्डरचा बेनिफिट काय आहे की तिथं तुम्ही तुमची प्राईस डिसाईड करू शकता की तुम्हाला कोणत्या प्राईसमध्ये तो पर्टिक्युलर स्टॉक बाय करायचा आहे. ओके, सेम ऑप्शनमध्ये पण तुम्ही करू शकता. सिक्स्टी हजारचा सी इथे ॲड करून ठेवला आहे, तर तुम्ही इथं पण तुम्ही limit order प्लेस करू शकता. सी समजा थर्टी क्वांटिटी बाय डिफॉल्ट तुम्हाला एक लॉट थर्टी क्वांटिटीचा मिळतो. सो इथं तुम्ही आठशे सहा समजा प्राईस आहे तर तुम्ही याच्या खालची पण प्राईस सेट करू शकता किंवा वरची पण प्राईस सेट करू शकता. ओके, सो याला आपण काय म्हणतो तर limit order, म्हणजे रॅदर दॅन मार्केट प्राईसमध्ये बाय न करता तुम्ही तुम्हाला ज्या प्राईस हवे त्या प्राईसमध्ये तुम्ही बाय करू शकता. तिसरा जो आपला टाईप आहे तो आहे म्हणजे stoploss order. ओके, म्हणजे एखादा स्टॉक आपण बाय केल्यानंतर कोण कुठं पण म्हणजे इंट्राडेमध्ये पण लाँग टर्ममध्ये पण, तर आपल्याला एक स्टॉप लॉस सेट करावा लागतो. सो त्याला आपण काय म्हणतो तर stoploss order. आता याच्यामध्ये पण दोन टाईप आहेत, एक म्हणजे स्टॉप लॉस limit order आणि दुसरा आहे stop loss market order. Okay, so मी तुम्हाला त्याचं एक्झाम्पल दाखवतो Zerodhaवरती. समजा आता आपल्याकडे इम्पीचा एक स्टॉक आहे. ओके, म्हणजे मी आज एखादा पोझिशन बाय केला आहे. ओके, आणि पोझिशन समजा इंट्राडेमध्ये मी करत आहे आणि इथं तो बाय आहे, बाय करून आहे आणि इथं तुम्हाला तो पोझिशनमध्ये दिसत आहे. ओके, आणि जर तो आपल्याला एक्झिट करायचा आहे तर आपण इथं जाऊन इथं चेक क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक एक्झिटचा ऑप्शन दिसतो त्या स्टॉकच्या साईडला. समजा इथं समजा मी देखील माझ्या होल्डिंगमध्ये आलो, समजा मी इथं होल्डिंगमध्ये आलो आणि समजा हा माझा पी एन बीचा स्टॉक्स आहे माझ्याकडे. तुम्हाला तुम्हाला हा पी एन बीचा स्टॉक बाय नाही करायचा आहे कारण मी खूप आधी बाय केला आहे. तुम्ही आता बाय करून काहीच फायदा नाही होणार, कारण इथून जर खाली हो आला पी एन बीचा स्टॉक तर तुम्हाला लॉस होऊ शकतो. सो तुम्हाला मी रिकमेंड करत नाही आहे कोणता स्टॉक, मी फक्त तुम्हाला इथं एक्झाम्पल देण्यासाठी दाखवत आहे. सो इथं जर तुम्ही आलात ओके होल्डिंगमध्ये आणि मी जर इथं जर इथं एक्झिट केलं तर तुम्ही इथं पाहू शकता की याच्यामध्ये समजा समजा माझी मार्केट ऑर्डरमध्येच मला जर तो विकायचा आहे पण मला स्टॉप लॉस सेट करायचा आहे. आता आता याच्यामध्ये पण दोन दोन प्रकार आहेत. ओके, म्हणजे एक म्हणजे जर तुम्ही इंट्राडेमध्ये स्टॉप लॉस घेतला, ओके, किंवा तुम्ही एखादा स्टॉप लॉस सेट केला तर तो स्टॉप लॉस फक्त त्या दिवशी पुरती व्हॅलिड राहतो, तो कॅरी फॉरवर्ड होत नसतो. ओके, म्हणजे जर तुमच्याकडे एखादा होल्डिंगमध्ये स्टॉक्स आहे आणि त्याच्यावरती जर तुम्ही एखाद्या दिवशी उठून स्टॉप लॉस सेट केला तर तो त्या दिवशी फक्त सेट राहतो, तो कॅरी फॉरवर्ड होत नसतो, तो नेक्स्ट दिवशी कॅरी फॉरवर्ड होत नसतो. तुम्हाला नेक्स्ट दिवशी जातो जाऊन पुन्हा नव्याने सेट करावा लागतो किंवा तुम्हाला G T T order set करावी लागते जी एक वर्षापर्यंत व्हॅलिड राहते. ओके, सो त्याच्यामध्ये मी तुम्हाला आता दाखवतो की कसं करायचं आहे. तर स्टॉप लॉस ऑर्डरमध्ये पण दोन टाईप आहेत, इथं पाहू शकता. एक म्हणजे एस एल ऑर्डर आणि दुसरं आहे S L M order. Okay, सो एस एल ऑर्डरमध्ये जर मी गेलो तर तुम्ही इथं पाहू शकता, इथं तुम्ही दोन प्राईज मेन्शन करू शकता. एक म्हणजे तुमची ट्रिगर प्राईस आणि दुसरी म्हणजे ॲक्च्युअल प्राईस. ओके, समजा आपल्याला आता stoploss order सेट करायचे. पहिला जो आपला स्टॉपलॉस ऑर्डरमधलं जी आहे ती आहे म्हणजे stop loss with limit. Okay, म्हणजे आता समजा त्याची प्राईस करंट चालू आहे एकशे पंचवीस. ओके, समजा मार्केट एकशे वीसपर्यंत आलं किंवा एकशे वीसपर्यंत आलं तर मी इथे काय करणार, एकशे वीस सेट करणार. ओके, म्हणजे पी एन बीचा स्टॉक जर एकशे वीसपर्यंत आला तर तो ट्रिगर होणार. ओके, म्हणजे माझी ऑर्डर आता एक्सचेंजकडे चालली जाणार आणि मी समजा इथं सेट दुसरा प्राईस सेट केला समजा एकशे एकोणीस पॉईंट नव्वद. ओके, कारण आपली जी ॲक्च्युअल प्राईस ही ट्रिगर प्राईसपेक्षा कमी राहील इथं. सो एकशे पंचवीस माझा पी एन बीचा आत्ता प्राईस करंट मार्केटमध्ये चालू आहे. जर पी एन बीचा स्टॉक्स खाली आला इथून आणि एकशे वीसला टच झाला तर ट्रिगर तुमचा एक्झिक्यूट होणार आणि ट्रिगर एक्झिक्यूट झाल्यानंतर जेव्हा प्राईस एकशे नऊ एकशे एकोणीस किंवा नव्वदच्या जवळपास जाईल किंवा त्याच्यावरती तो स्टॉक एक्झिट होईल. ओके, एकशे एकोणीस पॉईंट नव्वदच्या खाली जाणार नाही. ओके, सो हा तुमचा झाला स्टॉप लॉस. ओके, आणि याच्यामध्ये तुम्ही तुमची ट्रिगर प्राईस पण मेन्शन करू शकता. ट्रिगर प्राईस सोबत सोबत तुम्ही कोणत्या प्राईसला एक्झिट करू पाहतायत ते तुम्ही इथं मेन्शन करू शकता. ओके, आणि सेकंड जो टाईप आहे तो आहे म्हणजे stop loss with market order. याच्यामध्ये तुम्ही फक्त ट्रिगर प्राईस मेन्शन करता. ओके, म्हणजे जर पी एन बी एकशे पंचवीस आहे आणि जर तो एकशे वीसला आला तर तुमचा ट्रिगर एक्झिक्यूट होईल, तुमची ऑर्डर एक्सचेंजला चालले एक्सचेंजला जाईल आणि करंट प्राईस मार्केटमध्ये जी पी एन बीची प्राईस चालू आहे त्या प्राईसला तुमचा हा स्टॉक एक्झिट होईल. ओके, पण पुन्हा लक्षात ठेवा, ही जी स्टॉपलॉस ऑर्डर असते ती फक्त वन डेसाठी व्हॅलिड राहते. तुम्ही वेदर तुम्ही लाँग टर्ममध्ये सेट घ्या किंवा इंट्राडेमध्ये सेट करा, ती फक्त वन डेसाठीच व्हॅलिड राहते. ओके, आणि जेव्हा पण तुम्ही एखादा स्टॉक बाय कराल तेव्हा तुम्हाला लक्ष ठेवणं गरजेचं आहे की तुम्ही कशामध्ये बाय करत आहात, लाँग टर्ममध्ये बाय करत आहात की इंट्राडेमध्ये. तुमचा मोटिव्ह काय आहे? त्या दिवशी तुम्हाला जर इंट्राडे करायचं असेल तर तुम्ही इंट्राडे सेट करू शकता. जर तुम्हाला लाँग टर्ममध्ये घेऊन जायचं असेल तर तुम्ही तो इथं लाँग टर्म सिलेक्ट करणं गरजेचं आहे. इवन तुम्हाला त्या एखादा स्टॉक बाय केल्यानंतर ज्याच्यावर तुम्हाला स्टॉप लॉस सेट करायचं असेल तेव्हा पण तुम्हाला चेक करायचं आहे इथं लाँग टर्म आहे की इंट्राडे आहे. ओके, आणि त्यानुसारच तुमची ऑर्डर प्लेस करायची आहे, stop loss order. Okay, so जो तिसरा जो आपला टाईप होता तो होता स्टॉपलॉस ऑर्डर. ओके, चौथा जो आपला टाईप आहे तो म्हणजे cover order. Okay, so cover order फक्त इंट्राडेसाठी व्हॅलिड आहे. म्हणजे इक्विटीमध्ये इंट्राडेसाठी व्हॅलिड आहे. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये इथं कव्हर ऑर्डर सेट करू शकत नाही ऑप्शन चेनमध्ये. पण इथं जर एखाद्या स्टॉकमध्ये जर तुम्हाला इंट्राडे करायचं असेल तर इंट्रा याच्यामध्ये तुम्ही इथं कव्हर म्हणून ऑप्शन असतो, तर कव्हर ऑर्डरला गेला तर याचं बेनिफिट काय आहे, जेव्हा तुम्ही ऑर्डर प्लेस करता तेव्हाच तुम्ही तुमचा स्टॉपलॉस सेट करू शकता, तुम्हाला वेगळ्या असा स्टॉपलॉस सेट करायची गरज नाही. ओके, सो याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता इथं तुम्ही समजा इथं पण दोन ऑप्शन आहेत, market order आणि limit order. ओके, समजा मी आता इथं एक क्वांटिटी बाय करायचं ठरवलं तर सोबत सोबत तुम्ही तुमचा स्टॉपलॉस पण सेट करू शकता. ओके, सो मी समजा सहा पॉईंटने खाली ठेवला स्टॉपलॉस तर सोळा पस्तीसला जर आला तर इथं ट्रिगर एक्झिक्यूट होईल आणि मार्केटमध्ये जी करंट प्राईस चालू होईल त्या प्राईसमध्ये हा ट्रेड एक्झिट होईल. ओके, सो कव्हर ऑर्डरचं बेनिफिट काय आहे तर तुम्ही याच्यामध्ये मार्केटमध्ये ऑर्डर प्लेस करतानाच तुम्ही तुमचा स्टॉपलॉस सेट करू शकता. ओके, आणि कव्हर ऑर्डरमध्ये पण तुम्हाला मार्जिन मिळतं. इथं तुम्ही पाहू शकता तुम्हाला इथं मार्जिन मिळत आहे. ओके, सो ही हा झाला कव्हर ऑर्डर आणि कव्हर ऑर्डर फक्त इक्विटीसाठी इंट्राडेमध्ये व्हॅलिड आहे. ओके, पाचवा जो आपला टाईप आहे तो आहे म्हणजे after market order. ओके, म्हणजे जेव्हा मार्केट क्लोज होतं, ओके, आणि जर तुम्हाला समजा दिवसभर एखादी ऑर्डर प्लेस करायला नाही भेटली किंवा रात्री जाऊन तुम्ही जर एखाद्या स्टॉकचा अनालिसिस केला आणि तुम्हाला असं वाटतं की सकाळी उठून तुम्ही ऑर्डर प्लेस नाही करू शकत, तर तुम्ही त्या रात्री पण ती ऑर्डर प्लेस करून ठेवू शकता. त्याला आपण म्हणतो after market order. ओके, जेव्हा मार्केट चालू होईल तेव्हा ती एक्सचेंजकडे जाईल आणि मग तुमची ती ऑर्डर एक्झिक्यूट होईल. ओके, सो त्याच्यासाठी असं काही स्पेसिफिक करायची गरज नाही. मार्केट क्लोज झाल्यानंतर जेव्हा तुम्ही एखादी ऑर्डर प्लेस करतात कोणत्या पण टाईपमध्ये, म्हणजे इथं तुम्ही पाहू शकता, इथं मी समजा बायला गेलो, रेग्युलरमध्ये गेलो आणि रेग्युलरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पाहू शकता इथं इथं तुम्हाला दिसत आहे बघ, after market order place now will be executed in the special trading section. कारण आता संडेला बजेट डे आहे, सो त्याच्यामुळे मार्केट ओपन आहे. सो बेसिकली जेव्हा कधी मार्केट ओपन होईल तेव्हा तुमची ती तुमचा तो ट्रेड एक्झिक्यूट होईल. ओके, सो याच्यामध्ये तुम्ही इंट्राडे पण सेट करू शकता, लॉंग टर्म पण करू शकता. ओके, समजा आपण इथं गेलो डायरेक्टली तर लॉंग टर्मला पण तुम्हाला दिसेल. सो जी पण ऑर्डर तुम्ही आफ्टर मार्केट प्लेस करता ती ऑर्डर तुमची आफ्टर मार्केट ऑर्डरमध्ये येते. जेव्हा पण तुमचं सेशन स्टार्ट होतं तेव्हा मार्केटचं सेशन, तेव्हा ती तुमची ट्रेड एक्झिक्यूट होते आणि तुमच्या अकाउंटमध्ये दिसायला लागते. ओके, किंवा तुमच्या इथं पोझिशनमध्ये दिसायला लागते. नेक्स्ट जो आपला टाईप आहे तो आहे म्हणजे जी टी टी ऑर्डर, म्हणजे good till trigger. Okay, G T T order कधी युजफुल आहे हे मी तुम्हाला सांगतो. आता समजा एखादा ट्रेड तुम्ही घेतलाय, लॉंग टर्म ट्रेड जर तुम्ही एखादा घेतलाय, ओके, म्हणजे एका दिवसापेक्षा जास्त आहे आणि तो तुमच्या इथं होल्डिंगमध्ये आहे. ओके, सो होल्डिंगमधला जर ट्रेड तुम्हाला एक्झिक्यूट एक्झिट करायचा असेल किंवा त्याच्यावर तुम्हाला स्टॉपलॉस लावायचा असेल तर तुम्ही तुमचा नॉर्मल स्टॉपलॉस लावू शकता. पण नॉर्मल स्टॉपलॉसचा प्रॉब्लेम का आहे तर तो फक्त एका दिवसासाठी व्हॅलिड राहतो. ओके, सो त्याच्यामुळे तुम्हाला डेली उठून इथं स्टॉपलॉस सेट करावा लागतो. सो त्याच्यापेक्षा तुम्ही जे होल्डिंगमध्ये स्टॉक्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही G T T order place करू शकता. तर जी टी टी ऑर्डर कशी प्लेस करायची मी तुम्हाला सांगतो. इथं इथं आलात, ओके, इथं इथं एखादा जो तुमचा स्टॉक्स आहे त्याला क्लिक करा आणि इथं ऑप्शन दिसतो create G T T. Create G T टीमध्ये आलात तर त्याच्यामध्ये तुम्ही इथं टाकू शकता सिंगल ऑर्डर. किती क्वांटिटी आहेत तुमच्याकडे, समजा सत्तर क्वांटिटी आहेत. ओके, सत्तर क्वांटिटीमध्ये तुम्ही तुमची ट्रिगर प्राईस मेन्शन करून ठेवा. ओके, की जेव्हा हा पर्टिक्युलर स्टॉक समजा आता एकशे एक एकतीस प्राईस, एकशे पंचवीस आत्ता प्राईस चालू आहे. ओके, समजा एकशे पन्नास ज्या दिवशी टच करेल तेव्हा माझं प्रॉफिट बुकिंग झालं पाहिजे किंवा माझा ट्रेड एक्झिट झाला पाहिजे. ओके, सो मी इथं ट्रिगर प्राईस एकशे पन्नास सेट केली आणि माझी जी ॲक्च्युअल प्राईस मला जी पाहिजे ती समजा एकशे एकावन्न आहे. ओके, सो इथं तुम्ही तुम्ही इथं तुम्ही प्लेस केला की तुम्हाला तुमची ऑर्डर या ऑर्डरमध्ये इथं जी टी टीमध्ये दिसून जाईल. ओके, पण आता जी टी टीचा एक प्रॉब्लेम काय आहे, जर तुमच्या अकाउंटमध्ये डी डी पी आय जर एनेबल नसेल, म्हणजे जर तुम्ही बेसिकली ऑनलाईन अकाउंट ओपन केलं असेल आणि जर D D P I enable नसेल तर जेव्हा जेव्हा तुमचा जी टी टी ट्रिगर होईल त्याच्यानंतर तुम्हाला तुमची जी ऑर्डर आहे ती तुम्हाला व्हेरी ऑथराईज करावी लागते टी पिन टाकून, जो तुम्हाला टी पिन तुम्हाला तुमच्या मेल I डीवरती अकाउंट ओपन करताना आला आलेला असतो किंवा तुम्ही नव्याने तो जनरेट करू शकता. जो Zerodhaच्या सपोर्ट्समध्ये तो त्याचे स्टेप्स लिहून असतात, तिथं तुम्ही तो पाहून तो जनरेट करू शकता आणि तो तुम्ही लिहून ठेवू शकता. सो जेव्हा पण तुमची G T T order exit होईल, एक्झिक्यूट होईल, त्याच्यानंतर तो तुम्हाला तुमचं टी पिन टाकून ती ऑथराईज करणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही तुमचं जो स्टॉक्स आहे तो सेल करू शकता. ओके, किंवा दुसरा जो ऑप्शन आहे, तुमच्या अकाउंटमध्ये तुम्ही डी डी पी I activate करू शकता. सो त्याच्या काही पर्टिक्युलर स्टेप्स असतात, त्या तुम्ही फॉलो करून तुम्ही ते डी डी पी I करून घ्या तुमचं अकाउंट. सो ते जर केलं तर तुम्हाला टी पिन प्रत्येक वेळी टाकायची गरज नाही. जेव्हा पण तुमचा जी टी टी ट्रिगर होईल त्याच्यानंतर ॲटोमॅटिकली तो तुमचा जो स्टॉक्स आहे तो विकला जाईल. ओके, सो त्या त्या सगळ्या प्रोसेस कसं आहे, म्हणजे टी पिन काय आहे किंवा G T T order place करताना हे जे डी डी पी आयच्या कशा प्रोसेस आहेत किंवा काय स्टेप फॉलो केले पाहिजे याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवतो. सो कारण या हा जर व्हिडिओ मी तुम्हाला तुम्हाला सांगायला या व्हिडिओमध्ये जर मी तुम्हाला सांगायला गेलो तर व्हिडिओ थोडासा लेंदी होईल. सो मी त्याच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवतो. ओके, सो बेसिकली आपल्याला जे सांगायचं आहे ते म्हणजे होल्डिंगमध्ये जे स्टॉक्स आहेत त्याच्यासाठी आपण normally G T T order place करून ठेवतो, जी ऑर्डर एका वर्षासाठी व्हॅलिड राहते. ओके, एक वर्षानंतर ती इनव्हॅलिड होते, तुम्हाला नव्याने पुन्हा त्या स्टॉकवरती G T T order place करावी लागते. ओके, नेक्स्ट जो आपला टाईप आहे तो म्हणजे आईसबर्ग. ओके, आणि सेकंड टाईप आहे बास्केट ऑर्डर. आता आईसबर्ग ऑर्डर म्हणजे काय, जर तुम्ही मोठ्या क्वांटिटीमध्ये जर ऑर्डर प्लेस करत असाल तर ती क्वांटिटी स्प्लिट केली जाते मल्टिपल ऑर्डरमध्ये.
समजा मी बाय करायला गेलो, इथं आईसबर्गमध्ये गेलो आणि समजा इथं मला पाच हजार क्वांटिटी बाय करायची असेल, ओके, तर पाच हजार क्वांटिटी म्हणजे हा तुम्ही त्याला नंबर ऑफ लेग्समध्ये डिवाईड करू शकता. नंबर ऑफ म्हणजे मी दहामध्ये, सो पाचशे क्वांटिटी एका लेगमध्ये चालल्या जातील. ओके, अशा दहा ऑर्डर प्लेस होतील. ओके, सो बेसिकली आईसबर्ग तुमची मोठी ऑर्डर तुम्ही मल्टिपल ऑर्डरमध्ये डिवाईड करू शकता. ओके, आता जो नेक्स्ट जो आपला टाईप आहे तो म्हणजे बा आता बास्केट ऑर्डर काय असतं ते मी तुम्हाला दाखवतो. तर बास्केट ऑर्डरमध्ये जर तुम्ही आलात तर इथं समजा आपण एखादी बास्केट क्रिएट केली. ओके, समजा मी त्याला नाव दिलं काहीतरी ए बी सी. ओके, आणि याच्यामध्ये आपण मल्टिपल स्टॉक्स ॲड करू शकतो. ओके, म्हणजे इम्फी, समजा इम्फीचा मी इथे एक स्टॉक ॲड केला. ओके, त्याच्यानंतर मी समजा इथं टी सी एसचा स्टॉक ॲड केला, समजा टी सी एस नाही रिलायन्सचा ॲड केला, तर रिलायन्सचा इथं ॲड केला. ओके, सो तुम्ही एका वेळी मल्टिपल स्टॉक्स इथं एक्झिक्यूट करू शकता. इथं एक्झिक्यूट केला तर तुमचे एका वेळी हे दोन्ही स्टॉक एक्झिक्यूट होतील. सो जेव्हा आपल्याकडे समजा तुम्ही ऑप्शनमध्ये करता आहात आणि जर तुमच्याकडे मल्टिपल ऑर्डर्स आहेत आणि जे तुम्हाला एक्झिक्यूट करायचे आहेत, म्हणजे निफ्टीमधल्या पण काही ऑर्डर्स आहेत, बँक निफ्टीमधल्या पण आहेत, सो तेव्हा तुम्ही बास्केट ऑर्डर यूज करू शकता. सो हे सगळे ऑर्डरचे टाईप्स आहेत. ओके, सो मेनली आपल्याला फोकस कशावर करायचा आहे तर एक म्हणजे जर तुम्ही इंट्राडे करत असाल, ओके, इंट इक्विटीमध्ये जर इंट्राडे करत असाल तर तुम्हाला काय काय लागेल, तर एक म्हणजे कव्हर ऑर्डर तुम्ही यूज करू शकता. सो तुम्ही ऑर्डर प्लेस करतानाच तुम्ही तुमचा सोबत सोबत स्टॉपलॉस पण सेट करू शकाल. ओके, किंवा नॉर्मल इंट्राडे ऑर्डर प्लेस करून तुम्ही नंतर स्टॉपलॉस पण सेट करू शकता. जर तुम्हाला market order प्लेस करायची नसेल तर तुम्ही limit order प्लेस करू शकता. जी टी टी ऑर्डर जी आहे ती फक्त आपण होल्डिंगमध्ये जे स्टॉक्स आहेत त्याच्यासाठी आपण यूज करतो आणि त्याची व्हॅलिडिटी वन इयरसाठी राहते. ओके, जी टी टी ऑर्डरचा मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे डिटेलमध्ये, कारण त्याच्यामध्ये काही ऑथरायझेशन लागतात, टी पिन लागतो, ते कसं ते कसं वापरायचं असतं ते ते मला मी ते तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतो. ओके, सो हे होते सगळे ऑर्डरचे टाईप्स. ओके, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. ओके, आणि आता आपण हळूहळू हळूहळू पुढे ग्रो करणार आहोत किंवा हळूहळू आपण लर्निंगकडे पुढे जाणार आहोत, कारण आता आपण टाईप्स ऑफ ऑर्डर पाहिल्या, त्याच्यानंतर नेक्स्ट आपला जो व्हिडिओ असेल मे बी तो पहिली ऑर्डर तुम्ही कशी प्लेस करायची मार्केटमध्ये, स्टॉपलॉस ट्रेल कसा करायचा, स्टॉपलॉस कसा सेट करायचा. सो आपण हळूहळू जाणार आहेत आणि नंतर मग आपण ऑप्शन बाईंगकडे जाणार आहोत. ओके, सो अजून पण तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओके, आणि मॅक्झिमम लोकांपर्यंत माझे व्हिडिओ पोचवा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते कमेंटमध्ये विचारा, मी त्याचा आन्सर करण्याचा प्रयत्न करेन. ओके, सो येस, जसं आपण याच्या आधी मी काही व्हिडिओमध्ये म्हणालो आहे की आपल्याला एक ट्रेडरची कम्युनिटी बिल्ड करायची आहे, मराठी लोकांची ट्रेडरची कम्युनिटी बिल्ड करायची आहे. सो त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर या चॅनलला जॉईन व्हा. ओके, सो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.